स्टार्ट.
चला, वैभव पवार सर हे बोलले. आता बोलल्याच्या नंतर काहीच म्हणणं नाही. आता हा माणूस किती वेळ घेईल? कारण वक्ता नसलेला माणूस वक्त्यापेक्षा एवढा भारी बोलत असेल तर हा माणूस आता इतका वेळ घेईल तर स्वयंपाकाचं कसं होईल? दुसरी गोष्ट, आज सोमवार आहे आणि दुपारी आता जवळपास 1-2 वाजता यांच्या मालिका सुरू होतात. यामुळे घर घर केली डोली यार मनपी साथ निभाना साथिया तेरे मेरे सपने सपने सोने लडकन के तुझ्या जीवनला. आणि माझ्या भाषणाला पुन्हा लाईट आली. खरं तर माझ्या भाषणाला लाईट येऊ का नाही येऊ, पण याच्या डोसक्यामध्ये जो अंधार पडला होता थोटांदाचा, तो अंधकार बाजूला करून यांचे मस्तक सुधारून यांच्या डोक्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश पाडण्याचं काम तुम्ही केलं, पण तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा पाहिजे. तिसरी गोष्ट, मुर्द्याचं उदाहरण मला पण लय भावलं, पण मी अभिमान सांगतो मी मुर्दा नव्हतोच. हा, ऐकून घ्या आता, मी मुर्दा नव्हतो, कारण तुमच्यासारखा तुम्ही संविधान वाचलं, मायचान कारेगावातले बोटावर मोजले की नाही तर 10 बोट जरी एकत्र केले तर एवढे विद्यार्थी माझ्याकडे येतात. माझा विषय आहे भारतीय संविधान आणि भारतीय प्रशासन. मी स्वतः राज्यघटना शिकतो. गेल्या 10 वर्षापासून राज्यघटना शिकवण्याचं मी काम करतो. त्याच्यामुळं खडा न खडा ते राज्यघटना शिकवतो. दुसरा विषय माझा इतिहास आहे. इतिहास आणि राज्यघटनेचा शिक्षक आहे मी. म्हणून इतिहासामध्ये आधुनिक इतिहास शिकवताना त्याच्यामध्ये खास करून महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, उस्ताद लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकवता शिकवता स्वतः मी शिकलो. कदाचित मी शिकलो नसतो तर मी या मार्गावर आलो नसतो. म्हणून दुसरं उदाहरण सांगतो, मी तुमच्यासारखाच ओबीसी घराण्यातला आहे, जातीनं वंजारी आहे, हिंगोली जिल्ह्यातला आहे. आणि मी शिकवता शिकवता मी सुद्धा कधी भीम विचारांवर चालता चालता या मार्गावर आलो. माझ्याही जीवनाचं सोनं झालेलं आहे. पण मुर्द्याचं उदाहरण का दिलं की जे मुर्दे होते, मुद्दाम म्हणतोय, यांना जाग करण्याचं काम तुम्ही केलं. तिसरं उदाहरण की तुम्ही म्हणले की वक्ते घुगे सर आहेत. अहो दवाखाना मग आहे, पण सर्जरी करण्यासाठी मी मुंबई नाशिक सारख्या ठिकाणून तुमच्यासारख्या सर्जनला आणलं. दवाखाना माझा आहे पण सर्जन तुम्ही होते. योग्य सर्जरी केली, कशाची? विचारांची. आणि जे थोटान होतं मनोदी विचारांवर अजूनही काही विश्वास ठेवणारे जे काही समजा डोळ्यांना आणि मनानं आंधळी लोक होते त्यांना नीट करण्याचं काम तुम्ही तुमच्या शैलीतून केलं. म्हणून ही वस्तुस्थिती आहे. कारण वामनदादा कर्डक हे सर्वांनाच माहित असतील. वामनदादा कर्डक नेहमी म्हणतात, भीमा तुझ्या विचारांचा थवा पाहिजेत, म्हणून घाबरेल अशी हवा पाहिजे, लोक जुळतील तुझ्या समतेच्या रथाला, बस तुझ्या विचारांवर चालणारा भीम सैनिक पाहिजेत, भीम सैनिक पाहिजेत. आणि हा दुसरा भीम सैनिक मला भेटला. आज माझा परिचय त्यांच्यासोबत झाला. आमची कधी ओळख नव्हती, आजच पहिला प्रसंग तुमच्या समोर आला. म्हणून हे वामनदादा कर्डकांचं वाक्य माझ्या मगात डोक्यामध्ये घुमत होतं, लक्षात घ्या. इतकं सुंदर होतं.
वामनदादा कर्डकांचं अजून एक वाक्य तुमच्याकडे बघून मला आठवलं. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारीच टोक असते, वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिल्लांचे सारेच चोख असते, सारेच चोख असते. म्हणजे वामनदादा कर्डकांचे जे वाक्य होते हे वैभव पवार सरांच्या रूपानं आता उतरायला लागले. म्हणून जास्त दिवस नाही, काळ होता ज्या टायमाला भारत स्वतंत्र झाला 1947च्या सुमारास, संविधान लागू झालं 50च्या सुमारास, 1950ला संविधान लागलं, तर त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो 1980 90च्या दशकापर्यंत, 1990 पर्यंत, म्हणजे सुरुवातीचे 40-50 वर्ष आपल्या देशातली परिस्थिती एवढी भयानक होती. सर, माझ्या गावचंही नाव सांगतो, माझ्या गावात एवढी भयानक परिस्थिती होती की दलित वर्गाला गावकुसाच्या बाहेर राहावं लागायचं. दुकानावर येण्याची, सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्याची नव्हे, गावामध्ये फिरण्याची सुद्धा अनुमती नव्हती. पण ती दलित वस्ती आज गावच्या मध्यभागी आलं आणि खऱ्या अर्थानं मध्यभागी आल्यामुळं गावचं गाव पण आलं आणि गावाचं सोनं झालं, लक्षात घ्या. म्हणून 40 वर्षापूर्वीचा महाराष्ट्र हळूहळू बदलायला लागला आणि पाहता पाहता कुठं ना का होईना पण सध्या समाजामध्ये तुमच्यासारख्या माणसानं जो विचारांची पेरणी केली आणि विचारांची पेरणी केल्यामुळं हे जे काही धनधान्य उगायला लागलं विचारांच्या रूपानं, हेच महाराष्ट्राला घेऊन जाणार पुढे आणि हेच महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं भविष्य आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की दादा, खरंच तुमच्यासारखे भीम विचारांवर चालणारी माणसं ज्यांच्या आज नितांत महाराष्ट्राला आवश्यकता आहे. प्रथमतः संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे आद्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या महान मातेनं स्वराज्यासाठी सूर्यासारखा तेजस्वी आणि ओजस्वी पुत्र दिला, त्या महान माता, राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचं तोरण बांधून रयतेचं राज्य निर्माण करणारा आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असणारा राजा शिवछत्रपती, ना तू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी या अभंगाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मातीतलं आणि पंढरपूरच्या वाळवंटातलं ज्यांनी संत परंपरेतलं पहिलं वारकरी कीर्तन केलं, ते हिंगोली जिल्ह्याचे भूषण असणारे संत शिरोमणी नामदेव महाराज, जे का रांजले गांजले त्यासी जो मनी आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, या अभंगाच्या माध्यमातून दीन दलितांनाही आपलंसं करणारे जगद्गुरु जगतमान्य वैकुंठवासी संत तुकोबाराय. एका हातामध्ये फुटलेलं मडकं आणि एका हातामध्ये तुटलेला झाडू एवढी ज्या माणसाची संपत्ती होती, पण संपूर्ण गावागावाला स्वच्छतेची श्रीमंती बहाल केली असे संत गाडगे बाबा. करोनी ग्रामसफाई नाली मोरी ठाई ठाई या ग्रामगीतेच्या माध्यमातून गावचं गावपण सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या वाक्यामध्ये शिक्षणाचं महत्व सांगून तुमच्या आमच्या आया बहिणीसाठी शिक्षणाची दरवाजे उघडणारे खऱ्या अर्थाने या देशातले पहिले शिक्षण सम्राट क्रांतीसूर्य महात्मा फुले. करोनी करून घ्यावं, बदल घालून घ्यावं, जग बदल बदल घडून घ्यावं, सांगून गेले माझं भीमराव, असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा या मातीमध्ये चालविणारे अखेरचे समाजसुधारक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या जयंतीमुळे आपण या ठिकाणी एकत्र आलो, ज्यांच्या जयंतीमुळं या गावामध्ये एक नवं चैतन्य आलं, अशा खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी तुमच्या टाळ्यांच्या गजरात प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन करून मानाचा मुजरा करतो. सरांनी रोखठोक बोललो आणि रोखठोक सर आम्ही बोललो, पण मला तुमच्यासारख्यांनी प्रश्न विचारला आणि मी स्क्रीनशॉट करून घेणारा माणूस आहे. उद्या पुन्हा भाषणात मधील मनान बोलत असेल म्हणून मी स्क्रीनशॉट करून ठेवतो. कारण या मधल्या काळात 4-5 गावामध्ये मी जयंतीला गेलो. आपल्या हर्षनगरचा जे मीच वक्ता होतो, हडकोला मीच होतो, आजूबाजूच्या गावात बी मीच गेलो. पण एकाने मला प्रश्न विचारला, एकानं एक प्रश्न विचारला, म्हणजे इतक्या दिवस काय होता माहितीये का, माझा पेहराव बघून त्याला वाटायला बा कुठंतरी हा माणूस भारी आहे काय की, ब्राह्मण वगैरे वगैरे उच्च जातीतला माणूस आहे काय की. त्याच्यातल्या त्याच्यात सरांनी विचारलं होतं की तुमचं लग्न झाले का? माझं लग्न झाले, मला या 2 वर्षाची मुलगी, जिचं नाव आहे हिंदवी. ते हिंदवी नाव बी बऱ्याच जणांना माहीत झालं, त्यांना वाटलं बा उच्चवर्णीय असतील. पण एक दिवस नेहमीच नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलता बोलता एक दिवस माझ्या घरी भेट दिली. सर, माझ्या कपाटामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक, माझं आत्मचरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक, पुणे करार दलितांचे राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त करणारा करार म्हणून पुस्तक आहे, माझ्याकडे लंबी लिस्टच होती. ही सगळी पुस्तकं बघितले. अण्णाभाऊ साठेंच्या तर कादंबऱ्या, माकडीचा माळ असेल, फकीर असेल, ह्या बघितल्या. हे बघितल्यावर मग म्हटलं डायरेक्टली एक दिवस प्रश्न टाकला व्हॉट्सअपला मला, तुम्ही मी जे समजते तसं नाही किंवा मी समजतो तसं नाही, तुम्ही बौद्ध आहात का? मला प्रश्न विचारला, तुम्ही बौद्ध आहात का? दुसरा रिप्लाय, का असं वाटलं? नाही म्हणे, बघितल्यावर अगोदर वाटलं कोणीतरी वेगळ्याच जातीचे, पण आता वाटलं की तुम्ही बौद्ध आहात. त्याला का? एक तर म्हणले तुमचे बरेच व्हिडिओ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर, दोन तुम्ही संविधानावर जास्त बोलता आणि ती घरामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त फोटो तुमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. मी म्हणलं फोन ठेव, आता इथून पुढे मेसेज नाही. म्हणजे काय, बौद्धांच्याच घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असावा का? माझ्या घरात का नसावा? बुद्धांची मूर्ती आहे, डोळे उघडल्याच्या नंतर बघत असलं की मन शांत होतं. ही मूर्ती काय केवळ बौद्धांच्याच घरात असावी की माझ्या घरात नसावी का? मग लक्षात आलं की दलिंदर विचार करणाऱ्या लोकांच्या संगतीत राहण्यापेक्षा आपण बाजूला झालेलं बरं. त्यात 2 व्हिडिओ पाहिले. तर नाशिक जिल्हा खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शांना पावन झालेला जिल्हा आहे, पण दलिंदर आमची परभणी आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची त्या ठिकाणी विटंबना होते, काही मनुवादी नेत्यांकडून तोडफोड होते आणि त्या टायमाला आरक्षण आरक्षण म्हणून जे मध्ये बसले ते सगळे घरात दळले. फक्त बहुजनाची मुलं आणि खऱ्या अर्थानं बौद्ध समाज रस्त्यावर उतरला आणि त्या नालायकाच्या त्या ठिकाणी राखरांगोळी केली.
परभणीचं वैशिष्ट्य आहे म्हणजे संविधानावर घाला घालणार यायचं ते घरात बसले, पण संविधानाला जरी धक्का लागला, संविधानावर जरी बोट उचललं, त्याचे बोट कलम करणं ही परभणी आहे. आणि त्याच परभणीमध्ये जर बघितलं, माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा येतं. खानापूर फाट्यावर माझं भाषण झालं होतं, पोलीसची गाडी होती, 2-3 PSI माझ्या ओळखीचे होते. म्हणजे सर तुम्हाला शोभत नाही, शिक्षक आहेत. मला का शोभत नाही म्हटलं, माणूस आहे म्हटलं. मी काय जाळपोळ किंवा दगडफेकीला मी समर्थन देत नाही, परंतु ज्या संविधानामुळे तो मरता मरता वाचला, कायद्याचा आधार घेऊन, कायद्याचा आधार घेऊन मरता मरता जो वाचला तो सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे वाचला. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जी काही विटंबना झाली त्यासाठी माझं प्रथम कर्तव्य आहे मी रस्त्यावरती उतरावं, म्हणून मी बहुजनाच्या पाठीमागे उभा राहिलो. नसता आम्ही घरात मारला असतो जाऊन, आणि मारलो सुद्धा आपण, रट्टीच्या रट्टे दिले का? तर अजून मनुवादी विचारांचे लोक आहेत तर काय महाराष्ट्रात नव्हे भारतात सुद्धा आहेत, पण त्यांना योग्य वेळी धडा शिकवण्याची कामगिरी खरं ना बहुजनांनीच केली. बाकीचे जे उच्चवर्णीय होते ते घरामध्ये बसले. नाही तर खूप मोठं प्रकरण. मध्य काळामध्ये पुन्हा मीडियाची बातमी, परभणी जळात आहे, परभणी दंगल आहे, परभणी असं, परभणी तसं. पण त्या मनानं खरं सांगू का, जो यांच्या मनामध्ये राग होता, जो आमच्या मनामध्ये राग होता, तो आम्ही खरं तर खूप कंट्रोल केला. याचं कारण असं होतं की जितकं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, जेवढं आम्ही छत्रपती शिवरायांना मानतो, तेवढंच आम्ही तथागतांना मानतो. कारण त्यांच्याबद्दल सांगताना एवढं मोठं शकतो, विनाशाशी जर असेच आमचे नाते जुळले असते, आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते, चुकून थोडीशी बुद्धाची ओळख झाली नसता त्यांना त्यांच्या घरात घुसून जिवंत जाळले असते. परंतु ज्या हातामध्ये ज्या आमच्या तलवारी होत्या त्या हातामध्ये आम्हाला पेनी देऊन उत्तमता साक्षर होता येतं हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आता काल परवा बोलता बोलता बोललो, पण त्याचं एवढं विडंबन झालं. आता तुम्ही रेकॉर्डिंग करायची काय अर्थ नाही, बिनधास्त, पण मी बोलतो. काय झालं, 2-4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी एक हृदयद्रावक आपल्या घटना घडली देशामध्ये. पहलगाम नावाचं ठिकाण आहे जम्मू काश्मीरमध्ये. आता प्रत्येकाला ही गोष्ट माहिती आहे. पहलगाम अनंतनाग नावाच्या जिल्ह्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये एक पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी 27-28 लोकांवर धर्म विचारून गोळ्या घातल्या, धर्म विचारून गोळ्या घातल्या, धर्म विचारून गोळ्या घातल्याच्या नंतर एक त्याचं एवढं म्हणजे मार्केट करून टाकलं. पेपर असेल, न्यूज पेपर असेल किंवा मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, सगळीकडे धर्म पूछकर गोली मार दे, धर्म पूछकर गोली मार दे. धर्म बाजूला ठेवा, प्रथमतः जी जीव होते मारले. बरं मारले, कालचा रात्रीचा विषय, मारले, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी स्टेटस ठेवलं, भावपूर्ण श्रद्धांजली दिली. ते बघितलं संध्याकाळी एक दिवस म्हणजे या 2 दिवसामध्ये ए पुरियो ए पुरियो मी काय म्हणालो?
शांत बसा, शांत.
माझा आवाज जर समजत नसेल, घरी जा, डोरेमान लावा, नाही तर पोगो लावा. आहा टमाटर बडे मजेदार, लाल टमाटर बडे मजेदार, ते तरी ऐका.
बोला, बोला सर, बोला तुम्ही, बोला. बोला सर.
तर ते पहलगाममध्ये जे मॅटर झालं, वस्तुस्थिती सांगतो ना, हे बघा, विचारांची सरणी माणूस विचार काही करू शकतो. पहलगाममध्ये गोळीबार झाला, झाल्याच्या नंतर एक संध्याकाळी अभ्यास केल्याच्या नंतर पिक्चरची आवड आहे थोडीफार. पिक्चर बघता बघता इंडियन नावाचा पिक्चर बघितला. त्या इंडियन नावाच्या पिक्चरमध्ये असाच एक राजकीय नेता शंकर सिंघानिया, इथं पाठीमागं आमचे आहेत मित्र बांधव, शंकर सिंघानिया नावाचे पात्र डॅनीचं, नाही, आतंकवाद्यासोबत कॉन्टॅक्ट, छोटे मोठे बॉम्ब गेम केला शंकर सिंघानियानं, आपल्या सनी देओलला पकडलं. तिथं जरासा डोसक्यात प्रकाश पडला की आपल्या भारतात बी एखादा शंकर सिंघानिया असेल ज्यानं अनंतनाग सारखा कार्यक्रम केला असेल, कारण आता पुढे कुठंतरी निवडणूक आहे का? एका शायराचं वाक्य होतं, सीमेवर तणाव आहे, म्हणजे याचा अर्थ भारतात कुठंतरी निवडणूक आहे. म्हणून थोडा एक प्रश्न पडला, का सांगावं, कधी कधी बाहेरचा विचार करण्यापेक्षा आपल्या जवळचा विचार आहे आणि कोण काय करेल काही सांगता येत नाही. म्हणून एखादा शंकर सिंघानिया सुद्धा आपल्या, आता शंकर सिंघानिया कोण आहे तुम्ही समजून घ्या, कारण सध्या पश्चिम बंगालची निवडणूक आहे. ममता दिदींचं राज्य गेल्या 20-25 वर्षापासून आहे. राज्य उलटून टाकून पुन्हा ते राज्य हस्तगत करायचंय, म्हणजे छोटे मोठे गुन्हे होणार. पण हा छोटा नाही, हा मोठा नाही. आज परिस्थिती तिथं होती, आज परिस्थिती आमच्याकडे होऊ शकते, उद्या परिस्थिती कुठेही होऊ शकते. कारण संविधानावर घाला घालणारे खूप लोक आहेत आणि यांचाच उदो उदो आहे, लक्षात घ्या. पुन्हा 1.5 वर्षापूर्वी ज्या टायमाला गेल्या वर्षी या दिवसात निवडणुका होत्या, आठवा लोकसभेच्या 2024च्या निवडणुका होत्या, मग प्रचार चालू होता, महाराष्ट्रातल्या 48 जागेसाठी निवडणुका होत्या. आणि अशा टायमाला पुन्हा लोक सांगायला लागले की आपला पंतप्रधान एका साध्या घरातला आहे. बऱ्याच प्रचारात गेलो, मी सुद्धा प्रचारात गेलो, सांगितलं देशाचा प्रधानमंत्री हा चहावाला आहे. इतकं सिंपल साधं उदाहरण दिले की चहावाला आहे. आता तसे खरं तर आहे ना, राजकारणामध्ये मला उतरावं वाटेल, शिक्षक सोडून द्यावं, ऑटो चालवावं, चहाची टपरी टाकावं, नाहीतर कुठंतरी रेल्वेमध्ये आपलं काहीतरी विकावं, पाणी बॉटल आहे, खरी आहे, जेव्हा आहे, विमल आहे, फुडण आहे, त्याच्यात करिअर आहे. पण लोकांनी अजेंडा राबवला, चहावाला प्रधानमंत्री, चहावाला प्रधानमंत्री, एक चहावाला पंतप्रधान बनतो. त्या लोकांना सांगितलं, चहावाला पंतप्रधान बनणं काही लय मोठी गोष्ट नाही. कारण एक विद्यार्थी ज्याला वर्गात बसण्याची परवानगी नव्हती, वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घ्यायचा, वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेता घेता पुढे चालून 32-32 डिग्र्या घेऊन तो विद्यार्थी या देशाचं संविधान बनवतो. आणि त्या विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे एक चहावाला सुद्धा देशाचा प्रधानमंत्री बनतो. त्या विद्यार्थ्याचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
म्हणजे चहावाला पंतप्रधान बनतो हे सांगण्यापेक्षा वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेणारा एक विद्यार्थी या देशाचं संविधान लिहितो हे सांगण्याची वेळ आहे. आणि हे सांगण्याचं काम खरं तर पवार सर तुम्ही करताय, मनाला समाधान वाटलं. कारण एक एक साखळी या ठिकाणी जुटत चालली. केवळ संविधानावर बोट उठल्याच्या नंतर माझा बौद्ध समाज रस्त्यावरती उतरायचा. पण आज तुम्ही डोळ्या देखत पाहिलं असेल की बाबा ओबीसीतून आलेली सुद्धा मुलं त्या ठिकाणी संविधानाची जनजागृती करतात. का करतात? कारण आम्ही कुठं जाऊन अभिषेक केला नाही. मना देव मम आत्मना सिद्धी रिद्धी सर म्हणले तसं लावा डोळ्याला पाणी, वास घ्या, फेका फुल. इथं नाही. पाचवी दहावी शिक्षण झालं, दहावी बारावी शिक्षण झालं, त्याच्यानंतर वाचन केलं, अभ्यास केला, नंतर लक्षात आलं की कुठं काय कुठं खरं पाणी मुरायले. आज मी सांगायलो ना, शिक्षण घेऊन देवळात न जाता, कुठल्याही प्रकारचं कर्मकांड न करता जर आपण खऱ्या अर्थानं आपल्या कार्याला दिला आणि थोडासा अंधश्रद्धा जर बाजूला केली ना, बऱ्याच लोकांची दुकानं बंद होतात. दक्षिणा तर बंदच, 501 रुपये बंदच होणार कार्यक्रम. आणि हा कार्यक्रम बंद व्हायला जास्त अजून दिवस बाकी नाहीयेत, कारण समाज सुधारतोय, कुठंतरी प्रकाशाचा किरण पडतोय, कुठंतरी फरक जाणवतोय. आणि राहिली गोष्ट सर, संविधानावर घाला, संविधानावरती बोट. हे बघा काय, आजही आपल्या देशाचा जर विचार केला तर तुम्ही वैभव सरांकडे बघून, माझ्याकडे बघून, तुम्ही आम्ही आता संविधानाला बोट लागलं, संविधानाची विटंबना झाली, आपली परभणी रस्त्यावर उतरली. यावर एक गोष्ट लक्षात घ्या की या देशामध्ये आजही 80% लोक संविधान मानतात. राहिली गोष्ट 20% चुत्या सगळ्याच देशात असतात, त्याचा विचार आपण नाही करायचा. 20% चुत्या सगळीकडे आहेत, 80% लोक संविधान मानतात. आणि त्या बापाच्या बापालाही संविधान बदलता येत नाही. आपकी बार 400 पारचा जरी नारा लावला आणि 500 पैकी 500 जरी घेतले, बापांना शिक मेक मारलेली आहे की याला संविधानाला धक्का लावता येत नाही, लावू शकत नाही. मग एवढी ताकद आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. पण आपला जो समाज आहे तो सज्ञान व्हायला पाहिजे, आपण सांगायला पाहिजे कशानं का होतं कशानं नाही. व्यासपीठावर बसलेली मान्यवरे सुद्धा सन्मान आहे, शिकलो म्हणून इथं बोलिलं नसता सर मला कोणी ओळखलं नसतं, मला कोणी ओळखलं असतं का? पण हा सन्मान सुद्धा मला मिळाला असेल तर संविधानामुळे मिळाला. त्यांच्याबद्दल बोलताना एवढं होतो, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला, औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला. शिकल्याच्या नंतर काय सरांचं एक वाक्य इतकं सुंदर आवडलं. सरांनी मला सांगितलं की महालक्ष्मीचं व्रत करत असताना महालक्ष्मीचं पुस्तक जरूर घ्या, पण त्याच्या बदल्यामध्ये ते पुस्तक द्या. पण ते पुस्तक देण्याबरोबर माझं तर म्हणणं आहे अजून सर एक प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक बी द्यायला पाहिजे. कारण सर सांगत होते पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं, सुधारलेलं मस्तक कुणाचं हस्तक होत नाही, हस्तक नसलेलं मस्तक कुणाच्या समोर नतमस्तक होत नाही. म्हणजे पुस्तकात एवढी ताकद आहे बघा.
पुस्तक आणावं पाहिजे. आणि 1-1.5 तास आता बऱ्याच वेळेस मला खूप पवार सर म्हणले 5 मिनिटं 10 मिनिटं मी बोलतो, पण बोलताना मला ऐकावं वाटलं 5-10 मिनिटं. आता बोलताना मला म्हणजे 5-10 मिनिटात बोला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि तथागतांचा इतिहास हा 5 मिनिटात 5 दिवसात सांगता येत नाही. आकाशात जोपर्यंत ग्रह तारे चंद्र आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगता येत नाही. एवढा मोठा इतिहास आहे. त्यांच्यामुळं एक शेवटचं वाक्य सांगतो की अंबर नीला समंदर नीला, अंबर नीला समंदर नीला, नीली तेरी निशानी है, अंबर से ऊंची समंदर से गहरी, बाबा साहब तुम्हारी एक कहानी है, बाबा साहब तुम्हारी कहानी है. आणि आज मला तर विचारलं, माझ्या खांद्यावर मला बी लय बोलायचं होतं, ही जबाबदारी होती, ती जबाबदारी सरांनी उचलल्यामुळं आता मला काळजी नाही. आणि चला अजून हिंमत आली की बोलणारे आपण एकटे नाहीत, सरांसारखी बोलणार येतं, पण दोघंच बोलून आपला समाज सुधारणार नाहीत. बोलणाऱ्याची पिढी निर्माण व्हायला पाहिजे. नाही तर आपण काय करायलो की आपल्या घरच्या लेकरायला आपण सांगतो लाव की महाभारत, लाव की रामायण, बघ की अर्जुनांनी कसा धनुष्य उचलला. गाणी काय उगीच ऐकतो का? माझ्या भीमान देश उचलला. पण आपण सांगायला वेगळं, म्हणजे आपल्या विचारसरणी आणि करणीमध्ये खूप सारा बदल येतो. जसा विचार करतात तसं नाही, म्हणजे जशी विचारांची सांगड आहे तशी कृतीची सांगड यांची नाहीये. ऐकणं जाणं. आणि तुम्ही राईट यांना उदाहरण दिलं की मुर्दे का एवढं बोलल्याच्या नंतर पेशंट पण जागा होतो कोमातला. आपण तर सळसळत्या रक्ताची आणि शाबूत डोसक्याची माणसं पेटवून उडायला पाहिजे होतो. ह्या गोष्टीवर आपण फोकस करायला पाहिजे, थोड्या ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. कुठल्या देवी देवतांना न मानता एकच लक्षात घ्या, कुठल्या देवासमोर बी झुकायची गरज नाही. मी तर म्हणतो सर गरज नाही. जर आपल्या मनगटामध्ये शिवराय असतील आणि डोक्यामध्ये जर भीमराव असतील तर जगात कोण्याही देवाच्या समोर आपल्याला झुकायची गरज नाही. त्यामुळं प्रमुख वक्ते असून सुद्धा बाकी गेले साखरपुड्याला वगैरे, बाकी जे काही दुसऱ्या गोष्टीला गेले, पण तुम्ही म्हणा स्वतः सर का बोलत नाही, मला तर लय बोलायचं होतं आणि आज तर लयच बोलायचं होतं. काहून सरांचं ऐकता ऐकता मला लय मुद्दे सुचले होते, पण क्षमस्व असावं कारण प्रधान सर तिथं बसले, त्यांनी मला सांगितलं सर सकाळी 9 वाजता कार्यक्रम होईल, 10 साडेदहाला तुम्ही फ्री होईल. मी 10:30 11 वाजता इथं आलो. वस्तुस्थिती सरांना माहिती आहे, कारण मी काय सांगितलं होतं मला गावाकडे का जायचं, कारण 2 वर्षाची मुलगी ती लग्नाला कुठेतरी गेली, तिला लागलं होती तिच्या पेशी कमी, त्यामुळे इथून मला हिंगोली जायचं, तिला घेऊन कुठेतरी ऍडमिट करावं लागतं. त्यामुळे जास्त तुमचा वेळ घेत नाही, कारण माझं चित्त तिकडे लागलं, पोटचा गोळा आहे आणि चित्त मला इथं एवढी माणसं असताना माझे विचार ऐकताना मला इथून माझा पाय तिकडे जाईन, माझा पाय तर इथून तिकडे निघायला तयार नाही. पण थोडंसं वेळेचं भान ठेवावं लागेल, ठीक आहे नाही. आता याची तर मीटिंग इथं सुरू, बघा हे देशाचं भविष्य, देशाचं भविष्य काय सांगावं. आपण यांचा विचार करतो, यांचा विचार दुसरा चालू आहे.
ऐका ते गुपचूप.
म्हणून या ठिकाणी जास्त न बोलता क्षमस्व असावं आणि पुन्हा एकदा या ठिकाणी 134व्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी हृदयाच्या तळापासून खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. परंतु नुसती जयंती साजरी करून डीजे डॉल्बीच्या ठेक्यावर नाचून जयंती साजरी होत नसते. त्यासाठी जयंतीच्या निमित्तानं विचारांची शिदोरी लुटायची असते. या ठिकाणावरून माझे आणि या ठिकाणी वैभव सरांचे चार चार शब्द जरी तुम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष आचरणात आणले तर असं समजू की आमच्या बोलण्याचा कुठं ना कुठं असर झाला. म्हणजे डोसक्याची गोळी खाल्ली आणि झंडूबाम लावला आणि जराशी जरी झोप लागत असेल, जर बरं वाटत असेल तर कुठंतरी फरक पडल्यासारखा वाटतो. तसं जर ऐकण्यातून चार शब्द घेतले आणि प्रत्यक्षात ते जर उतरविले तर नक्कीच जीवनात या सोनं झालं असं समजू. म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जोरदार नारा झाला पाहिजे. नारा मी कशासाठी द्यायलो? तुमच्यासाठी देत नाही, पण नारा तुमच्यासाठी देतो. का? कारण हा नारा काय असतो? हा नारा दिला की जगण्याची एक वेगळी उर्मी तयार होत असते मनामध्ये, एक नवचैतन्य अंगामध्ये होतं. लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय हिंद.